Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, पहा इथं English बोलता येत नाही, English बोलता येत नाही, हा व्हिडिओ बघा. 100% तुमचे मुलं सुद्धा, लहान लहान मुलं, 100% तुमचे मुलं इंग्रजी बोलतील. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे करत असताना आपल्याला की आपण इंग्रजी बोलावं, सर खरं आहे तुमचं, पण तुम्हाला ल ची भाषा माहिती आहे का? ल म्हणजे काय? ल म्हणजे मी जेवण केलं. उदाहरणार्थ मी काल मुंबईला गेलो होतो, आहे का नाही? म्हणजे होतो किंवा ल असं समजा एखादी गोष्ट जेव्हा घडून जाते त्याला आपण कोणता काळ म्हणतो सांगा बरं? भूतकाळ. मग त्याला आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये? Past tense. विद्यार्थी मित्रांनो, पास्ट टेन्स यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा एखादी गोष्ट घडून जाते त्याला आपण भूतकाळ म्हणतो. त्याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. आता पहा बरं, बरं मग मला एक सांगा मित्रांनो की तुम्हाला पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर माहिती आहे का? Structure is the most important in our English language. कसं असतं विद्यार्थी बघा बरं, इथे मी सांगतो तुम्हाला, लक्ष द्यायचं. या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे सुरुवातीला सब्जेक्ट. काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. सब्जेक्ट प्लस व्हर्बचा दुसरा फॉर्म. व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. आणि पुढे प्लस RPS म्हणजे राहिलेला. RPS म्हणजे काय? Remaining parts of sentence. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही केलं तर तुमचं एकही वाक्य चुकणार नाही, हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. पहा, का बोलतो सर असं मी? तुम्ही पहा, आता पहा, व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. आणि हे सब्जेक्ट. आता मी एक वाक्य सांगतो, मी सफरचंद खाल्ले, खाल्ला आहे का नाही? एखादी ल खाऊन झालं ना ते काम, मग त्याला बोलणार सर कसं? सब्जेक्ट कोण आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो? सब्जेक्ट आहे I. I म्हणजे कोण? मी. आणि मी सफरचंद खाल्ले, मग खाल्ले काय येईल सुरुवातीला? क्रियापद येईल सुरुवातीला. मग काय? व्हर्बचा दुसरा फॉर्म घ्या. ईट म्हणजे खाणे, बरोबर आहे? माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का नाही? आहे ना? ईट म्हणजे खाणे, पण एट, एट म्हणजे काय? खाल्ले. हे लक्षात ठेवा. हे आहे व्हर्बचा दुसरा फॉर्म एट. हे आलं की तुमच्या लक्षात, हे लक्षात ठेवा. ईट नाही म्हणजे I eat apple असं नाही म्हणायचं. मी सफरचंद खाल्ले म्हणजे I ate आणि पुढचं RPS काय म्हणजे बाकीचं काय? Apple. APPL, APPLE. एवढं समजलं तुम्हाला? I ate apple म्हणजे मी सफरचंद खाल्ले. हे काम झालेलं आहे. आता दुसरं, He bought car. आता ही म्हणजे कोण? थर्ड पर्सन आहे तो. He bought car म्हणजे काय? त्याने कार घेतली. घेतली म्हणजे त्याने घेऊन काम झालं आहे का नाही? म्हणजे त्याने कार घेतली, त्याने कार घेतली म्हणजे हे काम झाले. आणि हे या ठिकाणी पहा, हे आहे फक्त दुसरं दुसरं एक सांग, We won the kho kho match म्हणजे पहा, आम्ही खो खोचा सामना जिंकला. उदाहरण सांगतो आता पहा, आम्ही खो खोचा सामना जिंकला. मग कसं लिहिणार सर? आम्ही म्हणजे काय येईल सांगा बरं? We. Very good, we. आता विन म्हणजे जिंकणे, हे लक्षात. व्हर्बचा पहिला फॉर्म काय? विन. पण या ठिकाणी जिंकला म्हणजे काय झालं? वोन. We won. काय जिंकला सर तुम्ही? काय जिंकला मला सांगा. We won the kho kho match. We won the kho kho match. समजलं तुम्हाला? हे पहा, पास्ट टेन्स मध्ये सब्जेक्ट प्लस व्हर्बचा दुसरा फॉर्म प्लस RPS म्हणजे बाकीचं सेंटेन्स असतं. आता दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला. यामध्ये आपण एक दुसरी गोष्ट पाहूया की या मित्रांनो, हे झालं साध्या भूतकाळातलं वाक्य, परंतु भूतकाळातील नकारार्थी वाक्य कसं लिहावं सर? आता नकारार्थी वाक्य कसं लिहावं? त्यानं जेवण केलं नाही, त्यानं कपडे धुतले नाही, त्यानं अभ्यास केला नाही, काय काय पण सांगा ना तुम्ही, एखादं वाक्य सांगा. आता मला समजले नाही, मला मग ते सब्जेक्ट काय सर? याचा सब्जेक्ट घ्या plus didn't, DIDNT, didn't, plus काय येईल? व्हर्बचा कोणता फॉर्म सांग बरं? व्हर्बचा पहिला फॉर्म येईल, व्हर्बचा पहिला फॉर्म आणि बाकी मग RPS. काय केल्यानंतर RPS, remaining parts of sentence. मग मित्रांनो, एक वाक्य सांगा बरं तुम्ही, वाक्य सांगा, काय सांगता वाक्य? I didn't understand, मला समजले नाही. म्हणजे काय म्हणसाल तुम्ही? I I I हा झाला सब्जेक्ट म्हणजे मला, डिडंट म्हणजे समजले नाही. पहा, I didn't म्हणजे नाही, I didn't, DIDNT, I didn't काय? Understand, UNDERSTAND, मला समजले नाही म्हणजे काय होईल? हे झालं नकारार्थी वाक्य. नाही म्हणजे ते पण झालं ना. एखादी घटना घडून गेली, सरांनी मला शिकवलं, पण एखाद्या सरांनी मला शिकवलं ते मला समजलं नाही गणित, तर मग काय म्हणणार? I didn't understand. आता तिने आज स्वयंपाक केला नाही. कोण? तिने म्हणजे एखादी बाई असेल, कोणी मुलगी असेल, मग त्याला काय म्हणणार sir? Who is subject in this sentence? त्या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? शी. शी म्हणजे ती, शी. आणि नंतर काय येईल? केला नाही, didn't, शी DIDNT, didn't. काय केलं नाही बाळांनो? या ठिकाणी व्हर्बचा पहिला फॉर्म काय केला नाही म्हणजे स्वयंपाकाला काय म्हणतो आपण? Cook. She didn't cook.
कुकड नाही म्हणायचं, कुक हे व्हर्बचा दुसरा फॉर्म नाही घ्यायचा आपण, इथं कुक म्हणायचंय. म्हणजे या ठिकाणी व्हर्बचा पहिला फॉर्म आहे. काय केलं नाही, कधी केलं नाही स्वयंपाक? टुडे म्हणजे आज, TODAY, म्हणजे तिने आज स्वयंपाक केला नाही. किती सोपं वाक्य आहे बघा बरं. आता my brother didn't give me a pen, माझ्या भावाने मला पेन दिली नाही. म्हणजे कसं लिहिणार? I, I म्हणजे कोण? नाही नाही, माय लिहा. माय म्हणजे माझा आहे ना, माझा भाऊ म्हणलो मी. माय कोण? Who is subject in this sentence? My brother, BROTHER. म्हणजे या वाक्यामध्ये माझा भाऊ हा सब्जेक्ट झाला. मग काय केलं त्यानं? डिडंट गिव्ह म्हणजे मला दिलं नाही. कोण? भावानं. DIDNT, didn't give. काय दिलं नाही बा तुला? A pen. माझ्या भावाने मला पेन दिली नाही. आता बघा, हेच वाक्य जर आपल्याला प्रश्नार्थी घ्यायचं असेल तर सांग बघा काय होईल. आता समजा एखादं भूतकाळातलं वाक्य आहे आणि प्रश्नार्थी असेल तर त्याचं सांगतो का घ्यायचं बघा. प्रश्नार्थी वाक्य लिहिताना याचा सब्जेक्ट हे पहा, did plus हे लिहा आधी स्ट्रक्चर पहा, did plus. आता यामध्ये मित्रांनो डीड झाल्यावर काय येईल? सब्जेक्ट येणार. पण यामध्ये सुद्धा सब्जेक्ट आल्याच्या नंतर पहा, हे झालं सब्जेक्ट प्लस व्हर्बचा पहिला फॉर्म येईल प्लस प्रश्नार्थी चिन्ह. या ठिकाणी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. Did plus subject plus व्हर्बचा पहिला फॉर्म प्लस प्रश्नार्थी चिन्ह. आता एक वाक्य सांगतो तुम्हाला. Did you eat mango? तू आंबा खाल्ला का? Did you eat chocolate? Did you काही पण घ्या ना तुम्ही. Did you eat mango? Did you eat chocolate? Did you cake? Did you eat, मी सांगतो इथं वाक्य. Did you, हे झालं सब्जेक्ट. नाही नाही, हे डीड झालं, नंतर हे सब्जेक्ट आणि व्हर्बचा पहिला फॉर्म काय येईल? खाण्याला काय म्हणतो? ईट. आता इथं एट आलं इथं, पण इथं काय? Did you eat apple? Did you eat apple? APPLE. आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. Did you drink milk? तू दूध पिला का? तू चहा पिला का? दूध पिला का? काय पण सांगा ना. आईस्क्रीम म्हणजे ज्यूस पिला का? काय लिहायचं पहा. Did subject कोणी? यू. नंतर पिण्यासाठी काय म्हणतो आपण सांगा? Drink. Very good. Did you drink milk? द्या वाक्य त्या. तू दूध पिलं का? नंतर पुढे एक सांग वाक्य अजून. Did you drink milk? तू दूध पिलं का? दुसरं, did you call them? तू त्यांना फोन लावला का? अरे बाळा, त्यांना फोन लावला का? असं म्हणायचं मग did you call them. Them म्हणजे त्यांना, हे लक्षात ठेवा. बऱ्याच मुलांना कसं आहे, लक्षात राहत नाही. आता पहा, 4 नंबरचं महत्वाचं आपण काय करूया, पुढचा एक मुद्दा बघूया. 4 नंबरचा कोणता आहे तो, की यामध्ये भूतकाळामध्ये सुद्धा आपण वाक्य तयार करत असताना काय करायचं आहे? WH, WH तुम्हाला माहिती आहे, WH म्हणजे what, why, which, who असं असतं ना. मग तसं त्या ठिकाणी आपण काय करायचं, हे WH सुरुवातीला घ्यायचं आहे, प्लस आपल्याला पुढे काय घ्यायचं. WH घेतलं काय, did, did plus subject plus काही. आता सब्जेक्ट काय बघा, प्रश्नचिन्ह. आता पहा, एखादं वाक्य सांग बरं. तू काय म्हणाला? तू समजा, अरे तू काय म्हणाला बाळा, असं म्हणलं का मी? तू काय म्हणाला म्हणजे हे वाक्य आपण कसं लिहिणार सर? काय बोलशील भाऊ, सांग बरं माय. तू काय म्हणाला म्हणजे काय? व्हाट हे आधी घ्या, हे सोडून घ्या. WH म्हणजे काय? What, WHAT. What नंतर काय येणार आहे? Did. What did नंतर सब्जेक्ट कोण आहे? यू. आणि शेवटी काय? Say. What did you say? तू काय म्हणाला? What did you say? तू काय म्हणाला? आता दुसरे एक समज, Why did you break the glass? तू काच का फोडलास? पहा, तू काच का फोडलास म्हणजे कसं बोलणार सर हे? पहा, व्हाय हे झालं did you, तोडण्याला काय म्हणतो आपण? Break. Why did you, नाही, व्हाय, व्हाय, व्हाय म्हणजे का, का तू, why did you break, BREAK, break म्हणजे तोडणे. आणि त्यात दुसरा फॉर्म काय येईल? ब्रोक. ते नाही, आपल्या इथं पहिला फॉर्म घ्यायचा आहे, व्हर्बचा पहिला फॉर्म ब्रेक. नंतर काय? The glass म्हणजे काच, the glass. झालं वाक्य तयार. आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही, कारण हा प्रश्न आहे. नंतर वेअर did she, समजा एखाद्या आईनं काय, एखादी आई शेतात चालली आणि चावी काय करते, कुठं ठेवते ना, कुठं गावाला गेली, बाहेर गेली, कोणाच्या आई शहरात, म्हणजे शहरात असेल तर मार्केटला गेली असेल, तर मग तिने चाबी कुठं ठेवली असं बोलायचं ना का? आता कुठेला काय म्हणतो सर? कुठेला काय म्हणतो? व्हेअर. काय म्हणतो आपण मला सांग? Where did she, where, WHERE, where नंतर हे did घ्या, नंतर सब्जेक्ट कोण येईल? तिनं म्हणजे ती, शी. Where did she, नंतर ठेवलेला काय म्हणतो बाळा? Keep, right? Keep the key. झालं वाक्य तयार. तिने चाबी कुठे ठेवली?
तू मोबाईल कुठे ठेवलास? सांगा बरं काय होईल? Where did you keep the mobile? किती सोपं आहे. तू पुस्तक कुठे ठेवलंस? तू काय पण विचार असा प्रश्न. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. Practice नाही केल्यावर काय करणार रे बाबांनो, काय खरं नाही. प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.